नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर तुम्ही जर का चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवर अशीच हवामानाचा अंदाज देत असतो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आहे, तर काही ठिकाणी आज ढगफुटी सदृश पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीचा सुद्धा आज इशारा आहे. त्यामध्ये आपण पाहिलं गेलो तर आज मुंबई आणि उपनगरामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. येथे आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. आज मुंबई उपनगरामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. कल्याण, डोंबिवली, ठाणे, वसई, विरार, पालघर या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल येथे जोरदार असा पाऊस आहे. यासोबत उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आज सु जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा नाशिकमधील निफाड, त्र्यंबक, मालेगाव या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल नंदुरबार जिल्ह्याला सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्या लागूनच असलेल्या धुळे आणि जळगाव जिल्ह्यामधील आपण पाहत असाल तर पारोळा, चाळीसगाव, पाचोरा, एरंडोल, अमलनेर, जळगाव, भुसावळ, जामनेर, रावेर या भागामध्ये मुसळधार असा पाऊस पडत आहे. चोपडामध्ये आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. रावेरमध्ये सुद्धा आज अतिमुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. मलकापूरमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. बुलढाणा जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा जोरदार पाऊस आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील सिल्लोड, चिखली, कन्नड, देलगूर, देऊलगाव या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडत आहे. येथे सुद्धा आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज येलो अलर्ट आहे. अकोला जिल्ह्याला सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्या लागत असलेल्या अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर अमरावती जिल्ह्यातील मोझरी, आर्वी, आष्टी या भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच नागपूर जिल्ह्याला सुद्धा आज पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस येथे पडत आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा भंडारा आणि गोंदियामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की यवतमाळ आणि वर्ध्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते अतिमुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. यवतमाळ जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते हलक्या सरीचा पाऊस पडताना दिसू शकतो.
त्यासोबतच आपण पाहिलं गेलं तर हिंगोली, वाशिम, परभणी या तिन्ही जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. येथे सुद्धा आज पावसाचा जोरदार इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. हिंगोली जिल्ह्याला आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. त्यासोबतच जर का आपण पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांना सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. गेवराईमध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. त्यासोबत पाथरीमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आहे. लागून असलेल्या अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलो तर येथील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, राळेगण, करडा या भागाला आज येलो अलर्ट आहे. येथे मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहत असाल आपल्याला दिसेल की पाथर्डी मध्ये सुद्धा आज आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. राहुरी, घोडेगाव, संगमनेर, श्रीरामपूर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. पुणे जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील जुन्नर, मंचर, खेड, शिरूर या भागाला जोरदार असा पाऊस आज पडणार आहे. त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील सासवड, दौंड, बारामती, इंदापूर या भागाला अतिमुसळधार ते जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. बारामतीमध्ये सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर आज आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये ढगसदृश परिस्थिती पाहायला भेटू शकते. साताऱ्यामध्ये आज अतिवृष्टीचा इशारा आज दिसत आहे आपल्याला. साताऱ्यातील प्रतापगड, वाई, महाबळेश्वर, पाटण, कराड या भागाला अतिमुसळधार ते ढगफुटी सदृश असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच कोल्हापूर जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा, संगरूल, राधानगरी या भागामध्ये आज अतिवृष्टीचा सुद्धा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. सांगली जिल्ह्याला सुद्धा आज येलो अलर्ट आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटाबायजी या भागामध्ये अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, अकलूज, पंढरपूर, माळशिरस, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. पंढरपूरमध्ये सुद्धा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तुळजापूरमध्ये आणि बार्शीमध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसू शकतो. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर येथे सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. नांदेडमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना आज दिसू शकतो.
त्याबरोबरच मित्रांनो, आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की कोकण किनारपट्टीला सुद्धा आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. कोकण किनारपट्टीतील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रत्नागिरीतील दापोली, खेड या भागामध्ये गुहागर जोरदार असा अतिवृष्टीसोबतच ढगसदृश पाऊस पडताना दिसत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रेड अलर्ट आहे. येथे सुद्धा आज अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. एकंदरीतच हवामान विभागाने राज्यातील बहुतांश जिल्ह्याला अतिवृष्टी आणि ढगसदृश पावसाचा इशारा दिलेला आहे, तर काही ठिकाणी मुसळधार असा पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.